सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील पाणीपट्टी थकवणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. अनेक वर्षांपासून थकीत पाणीपट्टीवरील लावले जाणारे व्याज आणि विलंब शुल्क हे नागरिकांसाठी मोठे आर्थिक ओझे ठरत आहे. यावर उपाय म्हणून थकीत पाणीपट्टीवरील व्याज आणि विलंब शुल्क शंभर टक्के माफ करावे, अशी ठाम मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. या मागणीस अधिकृत रूप देताना गाडगीळ यांनी महापालिकेचा प्रस्ताव थेट उपमुख्यमंत्र्यांना सादर केला. दोघांमध्ये या विषयावर सविस्तर चर्चा झाली. आमदार गाडगीळ यांनी स्पष्ट केले की महापालिका क्षेत्रात पाणीपट्टीची मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे, परंतु त्यावर लावले जाणारे व्याज व विलंब शुल्क भरायला नागरिक तयार नाहीत. त्यामुळे महसुली वसुली ठप्प झाली आहे. महापालिकेने सादर केलेल्या प्रस्तावात नमूद केले आहे की जर शासनाने शंभर टक्के व्याज व विलंब शुल्क माफ केले तर थकीत रकमेची वसुली मोठ्या प्रमाणात होऊ शकते. यामुळे महापालिकेच्या उत्पन्नात वाढ, आर्थिक स्थैर्य आणि नागरिकांचा प्रशासनावरील विश्वासही वाढेल. ही योजना मंजूर झाली तर पाणीपट्टी थकवणाऱ्या कुटुंबांना दिलासा मिळेल आणि महापालिकेलाही नवा श्वास मिळेल.